नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, परवा सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी चाळीसगावमध्ये सोनू चव्हाण यांची नवीन काठेवाडी शेळींची गाडी येणार आहे. मित्रांनो, गाडी ही परवा बुधवारी सकाळी सकाळी आठ वाजेच्या सुमारास चाळीसगावमध्ये असणार आहे. तर गाडीमध्ये टोटल मित्रांनो सत्तर काठेवाडी शेळ्या असणार आहे, जे गुजरातमधील भावनगर जंगलची खरेदी असणार आहे. तर मित्रांनो, सत्तरपैकी जवळपास चाळीस शेळ्या या जनलेल्या असतील यावेळेस आणि तीस शेळ्या या गाभणे असतील. मित्रांनो, जनलेल्या चाळीस शेळ्यांना प्रत्येकी दोन दोन बच्चे असणार आहे आणि बाकी गाभणे शेळ्या असतील. तर गाभणे शेळ्यांमध्ये मित्रांनो काही शेळ्या तोलावरच्या, तर काही शेळ्या आठ दिवसाच्या पंधरा दिवसाच्या जनणाऱ्या शेळ्या देखील तुम्हाला बघायला भेटतील. आता बघा मित्रांनो, ही शेळीची प क्वालिटी बघा. हे बघा मित्रांनो, हे शेळ्या बघा. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून जी क्वालिटी चाळीसगावमध्ये येणार आहे सोनूभाऊ चव्हाण यांच्या गाडीमध्ये, ती क्वालिटी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून बघायला भेटणार आहे. क्वालिटी बघा कशी एक नंबर मित्रांनो. काशी बघा, साफसुथऱ्या सरसकट एक सारख्या काशी मित्रांनो. बघा गाभणी शेळ्या आहेत, बघून घ्या, एक नंबर क्वालिटी मित्रांनो शेळींची. अंगावरची केस काढले गेलेले आहेत. केस काढल्यानंतर त्यांच्या अंगावरती एक नवीन पॉलिश आलेली आहे, नवीन चमक आलेली आहे. आता तुम्हाला मित्रांनो यांची जवळपास आठ नऊ महिने किंवा बारा महिने जरी तुम्ही यांचे केस काढले नाही तरी चालतील मित्रांनो. तुमच्यावर आहे, सहा महिन्यात काढायचे का बारा महिन्यात काढायचे. पण आता सध्या जरी तुम्हाला केस वगैरे काढून भेटलेले आहेत, म्हणजे अंगावरती कुठल्याही प्रकारची गोचिड असेल, पिसवा असेल, लीक असेल, कुठलंही तुम्हाला मित्रांनो भेटणार नाही. एकदम साफसुथऱ्या शेळ्या तुम्हाला भेटणार आहेत. आता तुम्ही शेळीची शिंगडी वगैरे बघा कशी कवडी शिंगडी आहे, माप बघा केवढं आहे मित्रांनो शेळीचं, अंग काटा बघा, खाली पावर बघा शेळीचं. तुम्हाला गाबडी शेळ्या, दुधा शेळ्या, संपूर्ण शेळ्या मित्रांनो तुम्हाला बघायला भेटणार आहे. जसं आपल्या भागामध्ये कापसाची शेती रिकामी झालेली, तसं मित्रांनो तुम्हाला त्या भागामध्ये देखील कापसाच्या शेळ्या बघायला भेटणार. बघा कापूस कापूसमध्ये शेळ्या चरताना तुम्हाला दिसत आहे. तरी आपल्याकडचे जे तुम्ही व्हिडिओ पाहिले असतील गाडीचे, तुम्हाला कापूस बघायला भेटला असेल, कसं हिरवा कापूस आहे, तिकडे तसं देखील नाही आहे. म्हणजे आपल्याकडे मित्रांनो त्यांच्यापेक्षा चारा खूप चांगला आहे, तरी पण तुम्हाला ही क्वालिटी तिकडे अशी जबरदस्त क्वालिटी बघायला भेटते. तर विचार करा मित्रांनो, जर ही क्वालिटी आपल्याकडे आली तर अजून एक नंबर बघायला भेटणार आहे. जसं की तुम्हाला बोललो, काही शेळ्या तोलावरचे तर काही शेळ्या तुम्हाला कच्च्या देखील बघायला भेटतील. आता ज्याची जशी नजर आहे, ज्याला जसं आवडतात तशी तुम्ही खरेदी वगैरे करू शकतात. पण तुम्ही शरीर बांधा बघा शेळीचं, लांब लचकापणा, चेहरापट्टी असेल, शिंगडी असेल आणि नवतरचापणा असेल मित्रांनो, तो देखील तुम्हाला चांगला बघायला भेटणार आहे शेळींमध्ये. म्हणजे जास्त वयस्कर शेळ्या आणत नाही, पहिल्या दुसऱ्या तिसऱ्या व वेतापर्यंत तुम्हाला शेळ्या ह्या सोनूभाऊ चव्हाण यांच्या गाडीमध्ये बघायला भेटतील. आता ह्या शेळ्या बघा तुम्ही मोजून दुसऱ्या वेताच्या संपूर्ण पाठी मित्रांनो जे तुम्हाला बघायला भेटत आहे. जवळपास साडेनऊ मिनिटाचा व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवरती बघायला भेटेल. आणि शेळ्या सध्या तिकडे कापसामध्ये चरत आहे, म्हणून शेळीवरती देखील एक वेगळी चमक तुम्हाला बघायला भेटणार आहे. बघू शकता तुम्ही, एक नंबर क्वालिटी मित्रांनो. इथं खरेदी काही रात्रीची पण आहे. हे बघा, रात्रीची देखील तुम्हाला खरेदी बघायला भेटेल. हे बघा दुधाच्या शेळ्या मित्रांनो, एक नंबर. हे बघा, आता हे तुमयाचा विषय नाही मित्रांनो, तिथली जागावरची खरेदी रात्री पात्री कधी खरेदी करता. आता सायंकाळी पिल्लांनी दूध पिले असतील आणि मग त्याच्यानंतर रात्री तुम्हाला शेळ्या बघायला भेटतात सौद्यावरती.
या शेळ्या मित्रांनो शेळी पालकाच्या शेडवरती जाऊन त्याच्या वाड्यावरती जाऊन त्यांनी हा व्हिडिओ शूट केलेला आहे, जो तुम्हाला रात्रीच्या वेळेस बघायला भेटणार आहे. बघा तुम्ही काशी बघा, एक नंबर. या संपूर्ण दुधाच्या शेळ्या तुम्हाला मित्रांनो बघायला भेटत आहे. यांच्या खाली तुम्हाला दोन दोन बच्चे बघायला भेटेल. हे बघा कशी जबरदस्त पावर आहे. हे बघा क्वालिटी बघा मित्रांनो जनलेली शेळींची. तुम्हाला दुसऱ्या तिसऱ्या चौथ्या चौथ्याची खूप कमी असते मित्रांनो. तिसऱ्या वेतापर्यंत शेळ्या असतात चांगल्या, दुसऱ्या वेतापर्यंत शेळ्या असतात. पहिल्या आणि चौथ्यामध्ये तुम्हाला थोडा कमी बघायला भेटेल, पण दुसऱ्या तिसऱ्यामध्ये तुम्हाला जास्त करून शेळ्या बघायला भेटेल. हे बघा कर्ज तिकडे गेलेले आहेत, सोनूभाऊचे वडील आहेत ते. हे बघा बाबा शेळी पालक असतील बहुतेक. हे त्यांचे दलाल आहेत सोबत. हे हे त्यांची ओळख वगैरे देत आहे, पण आपण आवाज इथं म्यूट केलेला आहे आवाज माझ्या येण्यासाठी, म्हणून त्यांचा आपण आवाज वगैरे म्यूट केलेला आहे. तरीही त्यांची जी माहिती असते ते आपल्याला गाडी आलेल्या आपल्याला देत असतात ते, की कोण कोण खरेदीला होते काय होते संपूर्ण माहिती देत असतात ते. हे बघा मित्रांनो अगदी रात्रीचे व्हिडिओ तुम्ही बघू शकतात. म्हणजे बरेच जण म्हणतात ना की तिकडे शेळ्या खूप भेटतात असं आहे तसं आहे. मित्रांनो तसं राहिलं असतं ना तर आठ आठ दिवस खरेदी लागली नसते आणि अशी रात्री पाटरीची खरेदी त्यांनी केली नसते. गेले असते दोन दिवसामध्ये गाडी भरून इकडे आले असते. पण तसं नाही मित्रांनो, जवळपास सात सात आठ आठ दिवस खरेदी लागत आहे. चांगला माल भेटत नाही. माल मित्रांनो असतो भरपूर असतो, हलका भारी, पण आपल्या चाळीसगावमध्ये जे आपले कस्टमर आहे बाहेरचे सगळे येणारे पूर्ण महाराष्ट्रामधून, यांना मित्रांनो अशी क्वालिटी लागत असते. म्हणून मित्रांनो तुम्हाला सांगतो खरेदीसाठी एवढा टाईम लागतो. बघा ही क्वालिटी कशी होती, आता फक्त दिवस नाही आहे, नाही तर मित्रांनो क्वालिटीच एक नंबर आहे जबरदस्त. रात्री दिसत नाही व्यवस्थित, दिवसा जर राहिले असते तुम्ही पण म्हटले असते का जबरदस्त क्वालिटी असं. हे ना एक नंबर क्वालिटी आहे. बघा कशा काशी लागल्या आहे बघा मित्रांनो, दुधाच्या शेळ्या जबरदस्त पावर करताय बघा. बॅटरी लावून लावून आपल्याला मित्रांनो ते दाखवताय शेळ्या वगैरे कसं काय ते. एक नंबर क्वालिटी आहे, भावनगर जंगलची क्वालिटी मित्रांनो. गाडी ही परवा म्हणजे बुधवारी सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी चाळीसगावला येणार आहे. <coughs> हे बघा ही पण खरेदी बघा तुम्ही, एक नंबर खरेदी. हे बघा काशी वगैरे बघा, काही तोलावरचे आहे काही लांबचे. बघा गाबणी शेळ्या मित्रांनो, गाबणी शेळीचे गड्डे बघा तुम्ही, एक नंबर क्वालिटीचे गड्डे तुम्हाला बघायला भेटतील गाबणी शेळींचे पण मस्त क्वालिटी मित्रांनो. हे बघा गाबणी शेळ्या काशी बघा एकदम मित्रांनो, खाली पावर जबरदस्त, एक नंबर गाडी मित्रांनो. ही गाडी जी येणार आहे ही जबरदस्त गाडी, म्हणजे तीस शेळ्याच्या गाबण्या आहे ते एक नंबर क्वालिटीच्या. आणि दुधाच्या तर विचारू नका, म्हणजे जबरदस्त क्वालिटी दुधाची पण आहे. चाळीस शेळ्या आहे मित्रांनो दुधाच्या. जर घ्यायचं असेल तर सोनूभाऊचा नंबर दिलेला आहे. तुम्ही चाळीसगावमध्ये आज दोन दिवस अगोदर तुम्हाला व्हिडिओ मी पाठवतोय, म्हणजे तुम्हाला तुमचा पैशाचा बजेट असेल किंवा काही असेल तर तुमचा करता येईल आणि तुम्ही परवाच्या दिवशी चाळीसगावमध्ये येऊन ही खरेदी करू शकतात. परवा ही गाडी सकाळी सकाळी येणार आहे बुधवारी सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी.
हे बघा रात्रीची व्हिडिओ संपूर्ण त्यांच्या वाड्यावर जाऊन मित्रांनो खरेदी केलेली आहे. आपल्यासारख्या जिकडे बाजार नाही भरत, बाजारात खरेदी होत नाही. बाजारात जर खरेदी राहिली असती मग एका बाजारात त्यांचा गाडीचा लोड झाला असता, पण बाजारात खरेदी होत नाही. ही खरेदी घरोघरी जाऊन खरेदी करावं लागतं. आता बघा हा दिवसाची व्हिडिओ काही. हे बघा, ही पण गाब नाही बघा मित्रांनो, एक नंबर क्वालिटी. या बघा, या पण एक नंबर मित्रांनो शेळ्या बघा तुम्ही, एकदम अगदी म्हणजे पंधरा दिवसाच्या आत जाणाऱ्या शे शेळ्या संपूर्ण आठ दिवसाच्या पंधरा दिवसाच्या आत, काही काही दोन तीन दिवसात जातील, काही काही प्रवासामध्ये देखील जाणून जातील. अशा शेळ्या तुम्हाला बघायला भेटतात. आता चाळीस शेळ्या जनलेल्या आहेत. चाळीसमध्ये प्रत्येकी दोन दोन बच्चे तुम्हाला बघायला भेटणार आहे. बच्चांचे व्हिडिओ आपल्यापर्यंत आलेले नाही आहेत, पण बच्चे तुम्हाला चाळीस बच्चे म्हणजे जवळपास सत्तर ऐंशी बच्चे मित्रांनो तुम्हाला बघायला भेटेल. सत्तर ऐंशी बच्चे तुम्हाला इथं बघायला भेटणार आहे. जबरदस्त. हे बघा मित्रांनो, क्वालिटी वगैरे एक नंबर आहे. संपूर्ण शेळींच्या अंगावरचे केस काढले गेलेले आहेत. हे बघा, ही पण गाभण बघा, कास बघा मित्रांनो, एकदम खालवर काही विषय नाही, एकदम साफसुथरी सार सकट सारखे कास आहे मित्रांनो. बघा तुम्ही मित्रांनो, ज्यावेळेस या शेळ्या दुधावर असतील ना, दुधावर आलेल्या, जसे तुम्हाला मी काही दुधाच्या शेळ्या दाखवल्या तशी क्वालिटी करणार आहे आपण शेळ्या, तसा पॉवर करतील दुधाच्या शेळीसारखा, एक नंबर पॉवर करतील. हे बघा आपण शेळ्या, हाईट बघा शेळींची, लांबी बघा, उंची बघा, सगळ्या गोष्टी बघा मित्रांनो. आपल्या गावरानी शेळीपेक्षा मित्रांनो डबलला ही शेळी असते, डबलला पॉवर करत असते, बघू शकतात. हे बघा तिकडे बघा, तुम्हाला काठवाडी गाई पण बघायला भेटेल, गिर गाई, ते देखील यांच्याकडे असतात. त्या जाफराबादी ज्या म्हशी असतात भावनगर जंगलच्या, त्या पण याच लोकांकडे असतात मित्रांनो. हे बघा गोलवाड बघा मित्रांनो, कशी पावर करते शेळी तिथं जागेवरती. आता प्रवासामध्ये देखील काही वेळेस आपल्या नजरेत बसत नाही, पण तिथला व्हिडिओ बघा तुम्ही कसा जबरदस्त पावर करते शेळी. हे बघा गाभण शेळी. आता हे बघा मित्रांनो लोकलचे व्हिडिओ आहेत. शिंगडी बघा शेळींची, चेहरापट्टी बघा. आता ही पिकअपमध्ये लोक लोकल होईल मित्रांनो, मग मोठी गाडी भरली जाते. जो कोणी आपल्या चॅनलवरती जवळपास वर्ष दोन वर्षापासून असेल त्यांना सगळे आयडिया आले असेल कशी खरेदी चालते, कशी आणतात शेळी, कशी विक्री चालते. जो कोणी नवीन असेल त्यांच्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला काठेवाडी शेळींविषयी जी संपूर्ण माहिती आपल्या चॅनलवरती बघायला भेटेल. आणि काही जुने व्हिडिओ ते देखील बघत चला, म्हणजे तुम्हाला किमती असेल किंवा काठेवाडी शेळींचं पालन वगैरे वगैरे सगळ्या गोष्टी तुम्हाला मित्रांनो बघायला भेटेल. शेळ्या काय खाता काय नाही खाता ते देखील तुम्हाला मागच्या काही व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे मित्रांनो, जर कोणी नवीन असणार तर. हे बघा मित्रांनो लोकलचे व्हिडिओ गाडीमध्ये शेळ्या आहेत, तुम्ही बघू शकतात. आता बघा इकडे परत कापसामध्ये चरायला मेंढ्या शेळ्या संपूर्ण मित्रांनो बघा तुम्ही. जर तुमची कोणाची मेंढ्यांची ऑर्डर असेल तुम्ही तसं देखील त्यांच्याशी बोलू शकतात की मेंढ्या आम्हाला आणून देशाल का, तसं देखील करता येईल त्यांना.